ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या मंगळवारी आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय देवता म्हणतात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्याच कृपेने होते. तसेच कोणतंही काम करायचं असलं तर आपण पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा करतो आणि त्याच नंतर त्या कामाला सुरुवात करत असतो, कारण की बाप्पा सर्व विघ्न दूर करतात असे म्हणतात. तसेच मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यासाठी देखील आपण बाप्पाची पूजा सेवा करत असतो. आता अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. जी संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. अगदी वर्षातून ही अंगारकी चतुर्थी दोनदाच येत असते, त्यामुळे तिचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी आपल्याला सर्व संकष्ट चतुर्थींचे व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आपण अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तरी पण आपल्याला सर्व चतुर्थींचे व्रत केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे जर तुम्हाला उद्या शक्य असेल तर आवर्जून उपवास व्रत करा आणि जर शक्य नसेल तर फक्त तुम्ही गणपती बाप्पाची पूजा सेवा केली तरी पण चालेल, पण या दिवशी बाप्पाची सेवा करायला आपण चुकायचं नाही. उलट आपल्या घरामध्ये लहान मुलांना देखील आपण या दिवशी सेवा करायला लावायची आहे. गणपती अथर्वशीचं पठण करायला सांगा किंवा अगदी श्रवण केलं तरी पण चालेल, कारण की बाप्पा मुलांवरती येणारे सर्व विघ्न हे दूर करत असतात. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार असून या तिथीची समाप्ती बुधवारी तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थी मंगळवारी बारा ऑगस्ट रोजीच आहे. ही चतुर्थी तिथी मंगळवारी येत असल्याने तिला अंगारकी म्हटलं जाईल. तसेच यावेळी चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी असेल. मग त्यानंतरच आपण हा उपवास व्रत हे सोडायचं आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा वाईट संगत देखील लागलेली असते किंवा त्यांचा विवाह जुळून येत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे.
तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आता मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कच्चं दूध, काळे तीळ, चिमूटभर हळद, गंगाजल तसेच थोडंसं मीठ या वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही देखील दूर होत असते. आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर ती पूजा ही सफल ठरत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि संकष्ट चतुर्थी जेव्हा पण असते तेव्हा चौमुखी दिवा घरामध्ये प्रज्वलित करणे याला खूप महत्त्व आहे. आता चौमुखी दिवाच का प्रज्वलित करावा, कारण की चारही बाजूने आपल्या घरामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यासाठी या दिवशी देवघरामध्ये चौमुखी दिवा हा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती देखील तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. यामध्ये शुद्ध तूप टाका किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला बाप्पाची पूजा करायची आहे. बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ते जे काही तीर्थ आहे तर त्यातील तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांना जे काही अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतात तर ते दूर होत असतात. बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. बाप्पाला आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्याचसोबत बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी बाप्पांना अर्पण करायच्या आहे. एकवीस दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल तर या सर्व वस्तू आपण बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता जेव्हा एकवीस दुर्वाची जोडी आपण बाप्पाला अर्पण करत असतो तेव्हा ती थोडीशी हळदीमध्ये भिजवून मग अर्पण करायची आहे आणि अर्पण करत असताना आपली इच्छा मनोकामना देखील बोलायची आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. आता या दिवशी आपल्याला एका झाडाच्या पानाचा उपाय करायचा आहे. आता जास्वंदीचं फूल हे बाप्पाला अत्यंत प्रिय आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्याला जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. आता पान हे खराब नसावं, त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं पान घ्यायचं नाही. व्यवस्थित जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. अगदी संकष्ट चतुर्थीच्या अगोदरच्या दिवशी तोडून आणलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही दुपारी देखील हा उपाय करू शकता.
आता पान आणल्यानंतर आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका. या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून काढायचं आहे. गंगाजल नसेल तर अशा वेळेस शुद्ध जलाने हे पान धुतलं तरी पण चालेल. स्वच्छ धुवून काढल्यानंतर आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि जास्वंदीची काडी घ्यायची आहे किंवा अगदी दुर्वाची काडी घेतली तरी पण चालेल. आता आपल्याला बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती सांगायची आहे आणि ही त्या पानावरती देखील लिहायची आहे. मग तुम्हाला वाटत असेल की मी खूप मेहनत करत आहे, कष्टाचे फळ मिळत नाही, तर आपण धनप्राप्ती लिहू शकता किंवा पैसा लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहू शकता किंवा जर संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही संतान प्राप्ती लिहिलं तरी पण चालेल. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती आपण शॉर्टकटमध्ये त्या जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे. आता लिहिल्यानंतर या जास्वंदीच्या पानाचा देठ हा गणपती बाप्पांकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यावरती हे पान ठेवू शकता किंवा एखाद्या ताटामध्ये ठेवलं तरी पण चालेल. आता हे पान बाप्पासमोर ठेवल्यानंतर आपण इच्छा देखील त्यावरती लिहिलेली आहे, त्यावरती आपण थोडेसे अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि आपल्याला एकवीस दुर्वाची जोडी घ्यायची आहे. आता एकवीस दुर्वा घेतल्यानंतर आपण गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. अगदी एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करणे शक्य असेल तर आवर्जून एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करावं किंवा अगदी तुम्ही एक वेळा पठण केलं तरी पण चालेल. त्याचसोबत ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या सेवा आपल्याला करायच्याच आहे. आता या दोन सेवा करून झाल्यानंतर आपण जर त्या पानावरती पैसा लिहिलेला असेल किंवा कर्ज जर फिटत नसेल तर अशा वेळेस आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र देखील पठण करायचं आहे. यामुळे आपल्याला ज्या काही पैशांच्या अडचणी अडथळे आहे, तसेच घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा पैशांचे काही मार्गच मिळत नाही, तर अशा वेळेस तुम्ही ऋणमुक्ती गणेश स्तोत्र आवर्जून पठण करा. यामुळे आपल्या पैशांच्या अडचणी दूर होत असतात, तसेच कर्ज देखील फिटत जातं व घरामध्ये पैसा देखील येत जातो. आता या तीन सेवा करून झाल्यानंतर आपण आपली इच्छा मनोकामना परत गणपती बाप्पाला सांगायची आहे. तसेच ती एकवीस दुर्वाची जोडी आपण त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवायची आहे. त्यानंतर आपण धूप दीप दाखवायचा आहे, तसेच हळद कुंकू देखील त्यावरती अर्पण करायचं आहे आणि आपण एक दोरा घ्यायचा आहे. आता या दोऱ्याने जास्वंदीचं पान आणि त्यामध्ये आपण एकवीस दुर्वा ठेवलेल्या आहे तर त्या आपण बांधायच्या आहे किंवा तशाच ठेवल्या तरी पण चालेल किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये देखील बांधू शकता. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी केला असेल तर संध्याकाळी आपण हे जास्वंदीचं पान तिथून उचलायचं आहे किंवा अगदी दुपारी जरी केला असेल तर संध्याकाळी तुम्ही हे जास्वंदीचं पान तिथून उचलायचं आहे आणि जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर अशा वेळेस माता लक्ष्मीचं मंदिर असेल, भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो हा आपल्याला बघायला मिळतोच. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल.
फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता तिथे बाप्पाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तुम्ही तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. तसेच जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, एकवीस दुर्वाची जोडी असेल तर ज्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील तर त्या वस्तू आपण भगवान श्री गणेशांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर ती एकवीस दुर्वाची जोडी व आपण जास्वंदीचं पान त्यावरती आपण इच्छा लिहिलेली आहे तर ते आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना सांगत हे पान आपण गणपती बाप्पाजवळ अर्पण करायचं आहे आणि हे पान आपण तिथेच राहून द्यायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपली इच्छा मनोकामना परत एकदा बोलायची आहे. तर पहिल्यांदा ओम नमः शिवाय असे म्हणायचे आहे. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर आपण ओम नमः शिवाय म्हणून मग आपली इच्छा मनोकामना गणपती बाप्पाजवळ व्यक्त केली तर कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. तसेच हा उपाय केल्यानंतर आपण मध्ये कुठेही कुणाच्याही इथे थांबायचं नाही, आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. तसेच आपण जो काही उपाय केला आहे तर त्याबद्दल देखील कुणाला सांगू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.